हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जागतिक महिला दिनी ईपीएल लिमिटेड वासिंद यांनी बांधलेल्या सुसज्ज ग्रंथालय हॉलचे उद्घाटन. शहापूर तालुक्यात ईपीएल लिमिटेड वासिंद या कंपनीच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कामे केली जात असून त्याचाच एक भाग म्हणून धर्मवीर आनंद दिघे हायस्कूल शहापूर यांच्या विद्यालयात सुसज्ज असे ग्रंथालय हॉलचे बांधकाम पूर्ण करण्यात आले असून शनिवारी महिला दिनाचे औचित्य साधून ईपीएल लिमिटेड वासिंद या कंपनीच्या महिला कर्मचाऱ्यांच्या हस्ते या सुसज्ज ग्रंथालय हॉलचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ईपीएल लिमिटेड कंपनीचे जनरल मॅनेजर मुरलीधर किनी, कंपनीचे एच आर मॅनेजर रामदास नायर, कमलाकर जाधव, संस्थेचे उपाध्यक्ष शंकर खाडे, सचिव काशीनाथ तिवरे तसेच धर्मवीर आनंद दिघे हायस्कूलचे मुख्याध्यापक तारमळे जगे व ईपीएल लिमिटेड कंपनीतील महिला कर्मचारी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.